कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमध्ये सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणाऱ्या संत गोरा कुंभार विकास मंडळ आणि संत गोरा कुंभार युवा आघाडीने खेरडी येथे एक भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या स्तुत्य उपक्रमाला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाने या शिबिरामध्ये रक्तसंकलनाचे काम पाहिले. मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रकाश साळवी यांच्या नेतृत्वाखाली अनेक तरुण कार्यकर्त्यांनी या शिबिराच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. शिबिरात सहभागी झालेल्या सर्व रक्तदात्यांना मंडळाकडून प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी खेरडीचे माजी सरपंच जयद्रथ खताते यांच्यासह दाभोळकर शेठ आणि युवा सेनेचे उमेश खताते असे अनेक मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या रक्ताची तातडीने गरज असल्याने जास्तीत जास्त संस्थांनी पुढे येऊन असे रक्तदान शिबिर आयोजित करावेत असे कळकळीचे आवाहन सिव्हिल हॉस्पिटलच्या प्रतिनिधींनी केलेले आहे. संत गोरा कुंभार मंडळाने रक्तदान हेच श्रेष्ठ दान या उक्तीनुसार समाजासाठी एक महत्त्वाचे आणि प्रेरणादायी कार्य केले आहे.
आम्ही इथे संत शिरोमणी गोरा कुंभार जे विकास मंडळ आहे खेरडी चिपळूण इथे आम्हाला सिव्हिल हॉस्पिटल रत्नागिरी ह्यांच्याकडून ब्लड बँकेकडून मी मी आणि माझी संपूर्ण टीम इथे रक्तदान शिबिरासाठी आलेला आहे. अशा प्रकारचे उपक्रम आजकाल खूप कमी प्रमाणात राबवले जातात आणि आपण पाहायला गेलं तर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता वैद्यकीय महाविद्यालय पण झाल्यामुळे अनेक गोरगरीब जनता तिथे रुग्ण म्हणून येतात, परंतु त्यांना रक्ताची जे गरज असते तर ती तेवढा पुरवठा होत नाही. आज आम्ही जेव्हा रिपोर्टिंग करतो तेव्हा बघतो की दिवसाला एकोणपन्नास ते बावन्न त्रेपन्न बॅग जातात, पण तेवढा जेवढं रक्त जातं तेवढं घेतल्या जात नाही. तर ह्या प्रकारचे जे काही उपक्रम राबवले गेले तर त्यामधून अशा गरजू रुग्णांसाठी नक्कीच त्याचा फायदा होईल. सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँकेच्या टीमतर्फे एक एक आव्हान आहे किंवा एक विनंती आहे, कृपया आत्ता सध्या रक्तपेढीमध्ये रक्तसाठा खूप कमी प्रमाणात आहे आणि रक्त दिलं जास्त आहे, म्हणजे इश्यू म्हणून आम्ही जे म्हणतो ते दिलं जास्त प्रमाणात जात आहे. तर ह्या दोन्हीचा मेळ बसण्यासाठी तुम्ही सर्वांनी ज जितक्या जास्त प्रमाणात होईल अशा प्रकारच्या उपक्रमाचं आयोजन करावं, रक्तदान शिबिरे आयोजित करावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी रक्तदान रक्तपेढीमध्ये येऊन रक्तदान करावं अशी सर्वांना विनंती.
संत गोरा कुंभार विकास मंडळ आणि युवा आघाडी यांच्या वतीनं संयुक्त असा हे रक्तदान शिबिर आपण आयोजित केले आणि सालाबादप्रमाणे आपण हा कार्यक्रम करतो. विशेषतः आमची युवा आघाडी जी आहे कुंभार समाजाची, त्यांचं फार मोठं यामध्ये योगदान असतं. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, चष्मे वितरण असतील, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, अशा प्रकारचे दरवर्षी आपण कार्यक्रम करत असतो. आणि म्हणून यावर्षी आता रक्तदान शिबिराचं आपण आयोजन केलं आहे.
एक जीवनावश्यक उपक्रम या ठिकाणी स्तुत्य उपक्रम राबवला. रक्तदान. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे, महादान आहे. रक्ताची किंमत काय असते ते रुग्णालयात असणाऱ्या रुग्णालाच माहिती असतं. आणि आपण दिलेले रक्त आहे ना, चोवीस तासामध्ये पुन्हा पूर्ववत होतं. रक्तदान केल्यामुळे अनेक प्रकारच्या व्याधी, अनेक प्रकारचे आजार दूर होतात. रक्ताचं संक्रमण चांगलं होतं, रक्ताभिसरण चांगलं होतं, हार्ट अटॅक, कॅन्सर याचं प्रमाण कमी होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दिलेली एक रक्ताची बॅग पाच ते सहा लोकांचं लाख मोलांचं जीवन वाचवतं. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे.
या कुंभार समाजाच्या दोन्ही मंडळांना, विश्वस्तांना आणि कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. कारण काय, आम्ही पाहिलेले कुंभार समाजातले अनेक नेतृत्व तयार झाले. प्रत्येक समाजात अनेक पैसेवाले असू शकतात, परंतु दान धर्म करणारे किंवा समाजासाठी सेवा करणारे फार कमी लोक आहेत. त्यामध्ये या लोकांचा नंबर लागतो. आमचा सर्व खेर्डीकरांचा म्हणण्यापेक्षा तालुक्याचा पाठिंबा त्यांना राहील अशी आशा व्यक्त करतो.
आज या कुंभार समाजाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने सामाजिक क्षेत्रामध्ये आमचे प्रकाश शेठ असतील किंवा इथे जे काय तरुण वर्ग त्यांचा आहे तो समाजाच्या माध्यमातून निश्चितच चांगलं काम करत आहे. परंतु ही सर्व टीम जी याच्यातले बऱ्यापैकी सगळेजण माझ्यासोबत काम करणार आहेत तालुक्यातले, त्यामुळे मला देखील या सगळ्या तरुणांचा अभिमान आहे. अनेक कार्यक्रम या समाजाच्या माध्यमातून घेत संपूर्ण समाजाला एकत्र करण्याचं काम खऱ्या अर्थाने प्रकाश शेठ असतील आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सगळे तरुण पिढी असतील हे खऱ्या अर्थाने करत आहेत. त्याबद्दल आजच्या या कार्यक्रमाला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो.